Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी दहावीची परीक्षा 1 मार्च 2024 पासून सुरू झाली आहे. इयत्ता दहावीचा पहिला पेपर मराठी असल्याने सर्व विद्यार्थी एक तास आधीच परीक्षा हॉलमध्ये पोहोचले होते. दरम्यान पहिल्या पेपरच्या दिवशी शिक्षणाधिकारी माध्यमिक अनिल आकड यांनी बुलढाणा शहरातील दोन परीक्षा केंद्रांना भेट देऊन परीक्षा हॉल व खोल्यांमधील प्रशिक्षणार्थींची आसन व्यवस्था व इतर सुविधांची पाहणी करून समाधान व्यक्त केले. दरम्यान अनिल आकड यांनी बुलढाणा जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी माध्यमिक पदाचा पदभार स्वीकारला. या प्रसंगी अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगावचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्राध्यापक अहफाज उल्लग खान व सेवानिवृत्त प्राध्यापक मोहम्मद फारूक यांनी शिक्षणाधिकारी पद स्वीकारल्याबद्दल त्यांचे पुष्पगुच्छ, बुके देऊन स्वागत व सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अब्दुल रियाज सौदागर, मोहम्मद शफीक, मोहम्मद समी, मुशाहिद प्रामुख्याने उपस्थित होते.
इयत्ता दहावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. कॉफीमुक्त अभियान आपण या ठिकाणी राबवत आहोत. आज मी दोन सेंटरला भेटी दिल्या आहेत. त्या ठिकाणी अतिशय शांततेत परीक्षा सुरू असल्याचं मला दिसून आलं आहे. तसा बाकी भरारी पथकाकडनं देखील अहवाल संध्याकाळपर्यंत आपल्याला प्राप्त होईल.
धन्यवाद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.